वेळ दिली नाही तरी ते जाऊन जवळपास 1.5 तास त्या ठिकाणी बसलेले आहेत. कालच शरद पवारांना त्यांनी टीका केलेली असताना आज Chhagan Bhujbal त्यांना भेटायला गेले.
आता का भेटायला गेले हे तर जशी तुम्हाला बातमी माहिती आहे तेवढीच मलाही माहिती आहे. मी काय अजून कोणाला फोन केला नाही आणि विचारलेलं नाही. परंतु शरद पवार एक ज्येष्ठ नेते, यांना भेटायला महाराष्ट्रातलं काय देशातलं कोणी लोक जाऊ शकतात असं मला वाटतं आणि म्हणून गेले असतील.
महाविकास आघाडी मजबूत व्हायला गेले का भेटून?
<laughs> महाविकास आघाडी ऑलरेडी मजबूतच आहे, त्यामुळं या महाविकास आघाडीच्या मजबूतीला कोणी काही करू शकत नाही. लोकसभेत ते दिसलेलं आहे, त्याच्या पुढे पाऊल विधानसभेला महाविकास आघाडीचं राहील.
भुजबळांसारखी मंडळी आणून आणखी मजबूत करतायत.
मला वाटत नाही असं काही असेल, काही चर्चा करायला ते गेले असतील, परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही.
काल त्यांनी टीका केली पवार साहेबांवर, आज सकाळी भेटायला गेले, त्याचा काही संदर्भ आहे?
त्याचं टीकेचं जे केलं त्याचा खुलासा करायला गेले असतील, कारण शरद पवार साहेब आणि Chhagan Bhujbal साहेब हे एका ताटात जेवणारे लोक होते. तर छगन भुजबळांना खऱ्या अर्थानं राजकीयदृष्ट्या मजबूत कोणी बनवलं असेल तर ते पवार साहेबांनी, आणि त्यांच्यावरच त्यांनी टीका टिप्पणी केली, म्हणून त्यांच्या मनाला काही वाटलं असेल म्हणून एखाद्या वेळेस भेटायला गेलेले असू शकतात.